हो गड्या डॅनी, अजून बी कसा टाइम गेला नाही बरं. कसं शांत डोक्याने विचार कर. कसं मागे बी तुनं कमली बरोबर लग्न केलं तर आणि ते चोट्टी निघाली. कसं तिचा चोट्टेपणा जात नाही बरं. हां, कसं अजून काही घोर केला तर कसं. हां, नाही नाही, आता ते अजिबात काही करत नाही. आता काय रिकामतोट राहिली का ते? आता तिले तीन महिने दिवसात माहिले का लेकरू होऊन राहिलं ना. हा, आता करीन काय असं? हा, मग काय लेकराला का वाऱ्याला सोडीन, वाऱ्यावर सोडीन काय? नाही नाही, आता नाही करत ते. तुम्ही टेन्शन ना घेऊन बिंदास राहा तुम्ही. जाऊ दे जाऊ दे मोठा, काही बोलू नको याले. आता कसं याले गॅरंटीच आहे कमलीची, तर जाऊ दे, आपल्याला काही नाही करायला लागत. काय गळ हो, आता तुम्ही काही कसं शक पकडू नका. कमली लय चांगली बाई आहे. मा- मावर लय जीवा फार प्रेम करते ते. हो, मावर मरते ना रे ते, मरते ना. I love you I love you म्हणत राहते ना घडी घडी मले. हो, जीव देते माझ्यासाठी ते. तुम्ही गड शक करता. नवऱ्याला कोणती बाई सोडून येते काय? मावर प्रेम करते म्हणून नवऱ्याला सोडून आली की रामचंद्राला ते. हा, मावर जीवा फार प्रेम करते ते. हा, Danny I love you, Danny I love यूच करते मला ते, पिल्लू पिल्लू करते. साऱ्या गावाची चावटा काय सांगा तुले आता. पण तुले तुया कसं गोळ्यासारख्या तुला आपल्याला गेला. हा, तुले समजून नाही राहिलं ना काय आहे तर. कमली साऱ्या गावाची भावना आहे रे बा. आता काय सांगा तुले गळ्या डॅनी. न बापा, तू तिचा पिल्लू, हा ते तुझी मैना, असं काम आहे आता. हो हो, तू यार तर लयच प्रेम करते रे जीवा पार. मग आता इथून जर म्हटलं तिले की हिरीत जीव द्यायला लागते तर द्यायला जाते ते. हा, पाय तू परिचिती घेऊन. बोलतो काय काही बोलतो काय का? हा, काही असल्या का? अरे माय तीन महिने दिवस आहेत तिले आणि तिले जीव द्यायला लावता काय? मा लेकरू आहे तिच्या पोटात, नाही द्यायला दिले असता तिने जीव. हा, पण कसं नाही, आता नाही, आता काहीच नाही भाऊ. तिच्यावर मा पुरा विश्वास आहे. ते मा जीव आहे. हो, जीव आहे मा, Love आहे ते Love. कमलीवर मी प्रेम करतो, जीवा पार करतो. हा, आता कसं तुम्ही शक नका पकडू, फक्त तिच्या शक नका पकडू. हो ना, ते दिसूनच राहिलं ना बापा किती जीवा पाळ असतो. लय जीवा पाळ प्रेम करतो रे तू बापा. ते बी तू यार लय प्रेम करते बाबा. हो, डॅनी डॅनीच करत राहते. हा, गोड लागून राहिला ना तू तिले. थांब रे बाबू, तुले झटका देईन त्या दिवशी समजीन तुले काय आहे तर कशी आहे कमली तर. हा, बारा घरं चरणारी बाई आहे. पण आता कसं याला समजून नाही राहिलं डॅनियल. आता काही टाइमपास करू नये आपण. चला बरं, चला बरं, बाजू जाऊ आपण आणि लगेच कसं लग्नाची तारीख काढून टाकू आपली फिक्स. तीत तिथीनुसार लग्न झालं पाहिजे ना आपलं. हो, हा, चला बरं, तीत काढू आपण लग्नाची. सगळ्या बुड्ढा बुड्ढीचंच लग्न आहे का? काय तीत का लागते, काय काय लेख करा लागते. आता पहिलेच तर तुमचे दोन दोन लग्न व्हायला, आता काय करा लागते? काही बुवाजं नाही जा लागत, बाईजं नाही का जा लागत. जाऊ दे, तसंच लावून टाकू एखाद्या मंदिरात लग्न सांगायचं.
ते तसं नाही ना बे हे बाडे हो, काही गुरु आहे की शनी आहे की मंगळ आहे हं, की भद्रा लागेल हं की काय नांगबली आहे की काय, म्हणजे समजलं पाहिजे ना माणसाले. हं तशा याशा ह्याच्यात लग्न करतं काय? कसं तिथीनुसार लग्न करू आपण, विधी गिधी सारं झाले पाहिजेत लग्नात. हा देवकुंडी करा नाही लागणार काय? हा देवागिवाचंही करा लागीन ना. काय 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 मला का असंच लग्न करायला होता तुम्ही? असं गेलं की टिकत नसते ते. हा अरे बा अरे बा मोठा आले का तू काही बोलतो का? डोंगरा डोंगरी आहे तर मग काय असंच लग्न देता का लावून? नाही रे बा, तिथीनुसार तर लग्न करावंच लागेन बाबा. तीत काढली तर बरं, नाही तर मग कसं तीत नाही काढली टिकणार नाही लग्न. बापा तिथीनुसार लग्न काढले की बस पावत्या होतच नाहीत लोक. हो सारं सुरळीत चालते. हा, काही बी. हा पण दादा जाऊ दे बापा, तू ये म्हण नाही तर चाल बापा. हा काढू बापा, चाल रे बापा, कोण येईल चाल बापा, याच्या लग्नाची तीत काढू बापा. चाल बँडगिन सांगतं का मग की गाल पंगत येतं म्हणजे काय लग्न काय लग्न काय मला जंक्शन करायला लावतं काय एक्कर इकायला लावतं काय? म्हणजे पाच पंचवीस लोक जीव घालू आपण, पण लग्न कसं तिथीनुसार आपलं. हा मी ना कसं जंक्शन लग्नही केलं असतं, पण कसं पुढे कसं डिलिव्हरी आहे ना, डिलिव्हरीले पाच पंचवीस पन्नास हजार लागतील नाहीच बाबा. हा सीझर होती की नॉर्मल होती सांगता येते काय? हं लेकरू येईन ना मले, आणि लेका तू मला जंक्शनच्या गोष्टी करून राहिला. अरे बाबा त्या पुढच्या गोष्टी नको बकू होती. चाल पहिले कसं ते तिथीनुसार लग्न काढू तुया. चाल चाल रे बाबा कधी चला मग पटकन चला काढू लग्न. महाराज आमच्या गड्याला डॅनीले कसं लग्न करणं आहे बा, सांगा ना एखादी शुभ शुभ तीथ सांगा बा एखादी. महाराज चांगली तीथ काढ जा बरं, काढसा नाही तर मागची पुढची. हा होईन गळेचा तलाक, कसं तलाक नाही झाला पाहिजे, बुडी बुडाबुडीचं कसं जमके चाललं पाहिजे बरं, अशी तीथ काढ चांगली. मोठा का शिल्लकच बोलते जास्त, काय का चुप बसणार बा, चुप बसणं. हा काढते ना तो महाराज.
आता यायचं लग्न आहे काय? यायचं आहे का लग्न?
अरे हो या डॅनी बुड्याचं लग्न आहे.
बाबा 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 आता या वयात कालच लग्न करतो रे बा तू, फालतू काम ना थांबले का मसनात गौऱ्या जायला तुया. हा तुले मंगळ लागेला, शनी लागेला, शुक्र या तुले, सारे सारे ग्रहण तुले पकडेल आहे ना, आणि वरून यम येऊन राहिले तुला आले, पण लग्न करतो म्हणतो तू. कधी गुचकन गुचकशील गचकशील काय सांगता येत नाही बा. बा लग्नाचं कठीणच वाटून राहिलं बा. हम्म टिकणार नाही हे लग्न. किती शुभ शुभतीत काढले तरी काही मला म्हणजे चांगलं नाही वाटून राहिलं. गुरुची दशा ठीक नाही आहे. हम्म. शनी बी मागा लागेला, त्याचबरोबर यम बी येऊन राहिले. हम्म तर माझा असा अंदाज आहे की तुम्ही लग्न करू नका बा. हम्म लग्न नका करू.
महाराज महाराज कसं तुमच्याजवळ सारेच पर्याय असतात बा, सारे म्हणजे ग्रह दशा सारी शांती करता बा तुम्ही. कसं आमचं बी कसं लग्न झालं पाहिजे बा, कसं आम्ही कसं दोघं जण एकामेकावर जीवापाड प्रेम करतो ना.
पर्याय काढू रे बा, एक पाय का तुझ्या कबरीत आणि एक पाय बाहेर आहे बा, गचकन गचकशील तू काही सांगता येत नाही. हा काय पर्याय काढायला लावतो मले? हं, मले दिसून राहिलं ना, हप काढलं बसेलात, मुखात दात नाहीत, हातपाय हालून राहिले, कसंच काय काय पर्याय काढावा म्या?
महाराज एखादी पूजा करून टाका. हं कसं याच्या ग्रहाची शांती करून द्या. हं का हो महाराज? हं पान काहीतरी जमत असेल तर पूजा करा की पूजा करा, काहीच होत नाही ना हो, काहीच नाही होत. हा महाराज काय सांगणार आहे?
काय तुम्हाला कसं खर्च परवडणार नाही ना, पूजा तर होतात साऱ्या गोष्टी आहेत, पण कसं खर्चाले मागं पुढं करसाल ना तुम्ही. हा खर्च एक तर लय लागते, एक तर एका ग्रहाची शांती नाही करा लागत ना, सात ग्रह शांती करा लागते तुमची, आणि त्याच्याबरोबर यमाची शांती करा लागते, तर कसं स्वस्तात होत नाही ते, एक तर खर्च लय आहे त्याले.
मी खर्च करायला तयार आहो ना बुवा, खर्च किती लागो मी द्यायला तयार आहो, फक्त तुम्ही शांती करा आणि एक शुभ तीथ काढा आमच्या लग्नाची.
बरं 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 खर्च जर तुम्ही करायला तयार असाल हा तर मी ग्रहाची शांती करतो आणि तुम्हाला एक शुभ तीथ सांगून देतो मग.
सांगा ना मग महाराज कोणती तीथ आहे, कोणती काळी लग्नाची तीथ आमच्या?
ती अशी तीथ निघत असते काय कुठली बी? अरे पहिले ग्रह शांती करा लागेल, तुमची यमाची शांती करा लागेल आणि मग तीथ निघेल. पहिले कसं हं, जे काही शांतीले खर्च लागते तो पहिले तुम्हाला द्यावे लागणार का? हा हे का वाऱ्यावर वारा चालते का? पहिले कसं सर्व व्यवस्थित शिरका लागेल मग तीथ करा लागेल आपल्याला.
बरोबर, मग खर्च किती लागेल मग महाराज, खर्च किती लागेल?
फक्त एक्कावन्न हजार लागतील तुम्हाला. हो एक्कावन्न हजार.
दाबून आता आण कुठून पैसे आणतो तर एकावन्न हजार मागून राहिला तो आता. हां दे, हा एक नाही किडनी आले का इकडे लगा दवाखान्यात जायला पैसे नाही तर याले एकावन्न हजार देऊन राहिला आता. हा महाराज जास्त होऊन राहिले बा पैसे, हे लय जास्त होऊन राहिले, अति होऊन राहिले.
बाबा मी तुम्हाला पहिले सांगितलं ना, कसं या वयात तुम्ही काही इतकी घेऊ नका आणि लग्न करू नका. एक तर तुमच्या ज्याने कसं खर्च केला जात नाही आणि तुमच्या घरात शांती होत नाही, कसं हा, खर्च लय लागते ना, तुम्हाला पहिले सांगितलं मी ना.
कसं मागं पुढं काय ना काही होत असेल तर हं महाराज, हं का हो? महाराज मागं पुढं काही महाराज कसं जास्त पैसे होऊन राहिले, काही थोडे कमी करा बा.
ना बा आता तुम्ही पूजा पाती म्हणी कंजूशी करता बा. हा अरे तुम्हाला तुमचे बंदे ग्रह शांत करणार ना, सात ग्रहात ना एकन दोन असता तर मी एकावन्न रुपयात निपटलो असतो, पण सात आठ त्याच्याबरोबर येऊ माय. हा कसं करावं म्या? पूजेला एक तर सात दिवस बसा लागते, एक दिवस नाही बसा लागत. हा खर्च किती येते मले, हवन हवन हं, सारा खर्च येते ना बा.
महाराज कसं काय ना काही फक्त हा काय ना काही एवढे कसं जास्त होऊन राहिले नाही एक्कावन्न हजार.
चला बा, आता तुम्ही जास्त जीव तोडून राहिले तर मी अजून बापा हं, कमी करतो त्यातले एक्केचाळीस हजार रुपये घेईन मी.
दाबून दे आता एक्केचाळीस हजार रुपये. हा शांतीची लग्न करणार ना तुले, घे दाबून आता करून टाका तुम्ही महाराज, तुम्हाला पैसे पोचून जाते एकेचाळीस हजार रुपये. बापन दिले एवढे पैसे कुठून आणू रे बाबा. हो लग्न करा लागते ना तुले, मग लग्न करा लागते तर खर्च तर करायच लागेल ना, बरं शांतीने करा लागणार. बा आता लग्न तर करावंच लागते, पण जाऊ दे बा आता एक हजार रुपये गेलेच गेले सहाजे, जाऊ दे. हो हो महाराज करून टाका आपली पूजा, पण मग तीच सांगा बा कोणती आहे तर.
कसं तुमची ग्रह शांती झाली की मग तुम्हाला बरोबर ठीक सांगतो मी. चला मग या.
हो हो चला महाराज चला येतो. हो शांताराम भाऊ त्या बुड्याला काही समजून सांगा ना राजा दोन गोष्टी. या वयात ते बुडं लग्न करून राहिलं राजा, कसं फालतू त्या झाबऱ्या पायावर गोटा पाडीन ते बुडं, कसं शोभता त्या बुड्याला ह्या गोष्टी.
आता काय केलं त्या बुड्यानं? हा काय केलं? अन काहून दगड पाडी त्या झाबऱ्या पाया वरून विचारून आल्या काय केलं? अरे लग्न करते तो बुडा त्या कमला बुडी बरोबर. हा लग्न? अरे काही नका बोल बे, काही नका लोक हो बदनाम्या करत जाऊ लोक या घेणं देणं. तो बुडा काय लग्न करीन रे? गड हो दोघाईले काही धंदेच नाही बा. इकडे झालं की तिकडे पिना मारा, तिकडे झालं की इकडे पिना मारा. काही काम धंदे करत जाणं वावर पडीत पडते इकडे. हा इकडे चालले नुसतं गावातल्या खबरा पोचवून इकडल्या डेपोतल्या तिकडल्या डेपोत.
शांताराम भाऊ आम्ही पुरे रिकाम जोडा, आम्हाला काहीच कामं नाहीत. या डेपोतली खबर त्या डेपोत पोहोचवणं हेच काम आहे आमचं. पण कसं आम्ही खो- खोटं नाही बोलत, खरं सांगून राहिलो तुम्हाला. कसं हा डॅनी बुडा लग्न करून राहिला तर कसं त्या बुड्याला समजून सांगा दोन गोष्टी तुम्ही.
शांताराम भाऊ कसं या वयात कसं लग्न करणं बरोबर नाही, बदनामीच्या कामात, म्हणून तुम्हाला सांगून राहिलो आम्ही. कसं गावाची बदनामी येईल ना या बुड्याबरोबर. काय गळ्या या बुड्या या डोक्यात कुकुलच भूत घुसते काय माहित बा. दोन चार महिने झाले की लग्नाची गोठ आलीच या बुड्याची. हा काय गळ्या आता काय कसं काय समजून सांगा बा या बुड्याले, काय मली काही समजत नाही गळ्या.
शांताराम भाऊ ते तर आम्हाला काही माहीत नाही राजा, ते तुम्ही पाहा बा काय आहे तर. हा त्या बुड्याचा कसा भूत घुसते आणि कसा काढा लागते तुम्हाला ते बरोबर माहीत आहे. तर कसं त्या बुड्याला कसं समजून सांगा फक्त तुम्ही.
तर काय गड्या आता कसंच काय करावं त्या बुढीला लाज नाही का लेकाची? हा या डंगऱ्या बरोबर लग्न करून राहिली. आता रामचंद बुडा कुकडे गेला तिचा नवरा.
अरे बाबा तिच्या नवऱ्याला दिलं तिनं सोडून मारली तिच्या अर्धार. रामचंद फिरून राहिला गल्ल्या गल्ल्या आता आता डॅनी बरोबर लग्न करते ती बुढी.
अदलोक तर बाबा मग खाऊ की ठेवूच करे तो बुडा. मग आता आता कशी काय बुढी लग्न करून राहिली? त्या बुड्याच्या म्हटलं ऐकायलाच पाहिजे बुढीनं. रामचंदच्या म्हटलं जरा बी ऐकून नाही राहील ती बुढी, वय वयच करून राहिली, लग्नच करतो म्हणते डॅनी बरोबर.
बुढी म्हणते त्या रामचंद बुड्याला नवऱ्याला तिच्या डॅनीवर प्रेम आहे म्हणते माय, जीव की प्राण आहे म्हणते डॅनी माय, मा लवर आहे म्हणते तो. मी करीन लग्न तर आता डॅनी बरोबरच करीन म्हणे, तुले देतो म्हणे रामचंद्या सोडून, तू काही कामाचा नाहीस म्हणे.
आता या वयात कोणतं प्रेम आणि कोणतं काय अरे बा, पण हे खाल तुझे नाटकात बा यायचे काय कसंच काय करा मला काय सुचत नाही बा. हा एक झालं एक आहेच का गावात काय ना काही का.
कसं शांताराम भाऊ आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही वा हे काय तर मोडा बा. हा कसं आमचं तुम्हाला सांगणं काम होतं, हा मोडणं तुमचं काम आहे आता.
बरोबर पाय तुम्ही काय तर भेटतो त्या बुड्याले, काय काय नाही तर पाहतो काय तर. शांताराम भाऊ पापा
आता दिला गड्या शांताराम भाऊ कोण आता काय होते काय माहीत गड्या आता पुढे याचं लग्न होते की हुकते.
पाहू ना आता पुढे काय आहे तर. पाहू पाहू.
माय व या डोंगराचा नातू आला ना माय बाई. आता खा काय म्हणते खांडू खराब आहे आता. काय माहित नाही बाई आता काय करते आता, देते का आपल्याला लटून काढून काय सांगा आता. त्यातल्या त्यात हे डोंगर येटी नाही आता, काय बोला काय नाही आता.
काय रे सायाची डोंगरी तर हजरी आहे रे शिवल्या बरोबर म्हणे मले. हा हा तुमचं लग्न करा प्लॅन आहे ना, काय हो मा लग्न राहिलं आणि तुम्ही लग्न करता का डोंगरे? या डोंगरीले देतो काढून उठून शानी, मग कसा बुड्या लग्न करते तर पाहतोस. हा बुड्या काय तुला माघारी चाल निघडू चाल होय होय बाजूले चाल. अरे काल बसली तू येऊन हळ्या आणि नाही काय हा घरा का टुकणी लागते का आमच्या, चाल होय निघडून.
अरे काय रे हा उसात ना स्टेप रे हा मले निघ म्हणते काय, कशी काय निघू रे हा? माय घर आहे माय, तूच निघ अटून, तू काय आला रे ते तोंडा खायला मले.
हा तुझे घर आहे बापा रे, हा कधी झालं तुझे घर, चाल निघडून. हा नखरे नको करू अडीचा फालतू कसा भेजा गरम नको करू माया, मा घर आहे. हा मा जन्म अटी झाला, साऱ्या गोष्टी मी रोज अटीचा येतो खातो फेतो आणि हा तुझे कधी झालं हो घर?
त्या आबानं पटवलं बी मले, त्या आबाची बायकोही झाली मी, आणि त्या आबाचे कसे तीन महिन्याचे दिवस आहेत मले. तुले कसं काका बी येऊन राहिला ना, आणि हे घर माया आहे बरं, मले काढून द्यायचा प्रयत्न नको करू तू. हा सांगून राहिली तुले बऱ्या बोला ना.
बोलून राहिली हो कुठे तू? हा दिवस राहिले आणि फलानं झालं आणि लग्न झालं, कुकडे लग्न झालं तुझे? कागद दाखव कागद. हा मॅरेज सर्टिफिकेट आहे का तुझ्याजवळ? लग्न गेलं तर हा पुरावा दाखव पुरावा काय तर. ए लाज वाटायला पाहिजे ह्या वयात काय करून राहिलो आपण तर, आणि तोंडात सांगून राहिली मला दिवस राहिले ते आबाजी. हा एखाद्या बाईनं तर एखाद्या वाळाची जीव दिला असता इरीत एखाद्या. हा तू तर बेश्रमासारखी सांगून राहिली मा तोंडावर, ते मा घरात घरगुचे कामं करून राहिली निघून.
लाज वाटायला पाहिजे मले, आणि तुझ्या आबाला काय वाटायला पाहिजे तर मग? हा तुझ्या आबानं काय शेण खाल्लं तर मग? हा तुझ्या आबाला म्हण ना जे काय आहे ते तर मलेच म्हणून राहिला का रे? मोठा आला तो मले म्हणते, मले वर तोंड करून बोलून राहिला, काय लाज वाटायला पाहिजेत ना तुले? हा तुझ्या आजीला बोलून राहिला काय? तुझी आजी आहो मी आता. हा तुझ्या आबाची बायको.
सळेल तोंडाची साऱ्या गावाची तर रे तू माझी आजी आहेस का? अरे हे थुकले का तुझ्या तोंडा? हा तू का आजी या लायकीची आहेस का? तुझ्या नवरा जिता असला तो रामचंद बुडा, तू जर दुसऱ्या बुड्याला पकडून राहिले तू किती भावना बुडे डंगरे. आज तुले मा आबा भेटला तू, काल तुले दुसऱ्या भेटला की त्याच्या मागे जाशील तू. तू काय खरी आहेस का? पण कसं मा आबा हे डोळे उघडून राहिले ना ते फुटकं होईल आणि मा डंगर डॅनी.
हा हा जाईन ना, तुझ्या आबापेक्षा चांगला भेटला की नाही तर त्याच्यासोबतही जाईन. तुझे काय म्हणणं आहे रे मग? हा तुझे काय म्हणणं आहे सांग मला. जास्त चरक चरक करून राहिलं, उसक पट्ट नाही हे घोपर, चर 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 चालूच आहे याचं. माझ्यासोबत काय बोलून राहिला तू? तुझ्या आबासोबत बोलणं, तुझ्या आबासोबत बोलणं, मग तर बोलती बंद होते तुझी.
ते भेजा खाऊ नको बरं, लवकर निघटून छानी. हा सांगू राहिल मा आबाल फसू नको तू. हा तू ना चोपड चापड करून मा आबा फसवला. हा रंग करून राहिली काय? हा साऱ्या गावातले बुडे बाडे लावले फसू ना, एक झाला की एक, एक झाला की एक, सारे नांदी लावलं. इतर आहे साऱ्या गावाची डोंगरी, कोण्या गावाची आली काय माझ्याकडे उभ बसेल वानाची.
बस रे हा शिपतऱ्या, निघटून लवकर. हा जास्त चरचर करू नको, रस्ता धर मुकाट्यानं.
तू चुप बस, शिल्लक नको चालू.
हो माझ्या बेडानी आला ना माय, आता आता नाटकं करायला लागते सुरू. बोल रे तू, बोल ना, मला दे रे या घरातून काढून. मला काऊन असं करून राहिला रे तू? मला तुझ्या आबानं आणलं ना बाबा, मी काही मनात नाही आली ना, आणि तू मला काऊन काढून देऊन राहिला रे?
काय बाबा हो अचानक कसा वाजा वाजून राहिला रे बाबा, मी काही केली नाही बाबा, झाली सुरू येत ट्याव ट्याव कुत्रीच्या पिलानी. हा वळला सुरू. अरे काय काय झालं रे बाबा येईल?
अरे अरे कमले काय झालं हो, कमले काऊन लढून राहिली तू? काऊन लढून राहिली? हा काय झालं?
अरे अरे असं नाटक होतं का हे? बुडा आला ना म्हणून ते नाटकं सुरू केले, नाही तर वाटलं लागतो बाबा. हा मोठी रगान बोलत जा हे. हा, आता समजलं मला हे इथं नाटक काय होतं ते.
बाबा काय सांगू तुम्हाला, हा तुमचा नातू मला काही मी बोलून राहिला ना, म्हणते तू कशी काय आली म्हणते या घरात निघटून म्हणते, मा आबानं तुला असंच आणलं म्हणते, का लग्न केलं का तुम्ही ना? काही बाई बोलून राहिला तो मले. <laughs> मी चालली हो बाबा, मी चालली बाबा आठवून, मी नाही राहत अटी राहू बाळवास कुदून राहिला ना आमा पुढे, मला निरस सुखानं जरा सगळे बसून देऊन राहिला, काय वाईस बोलून राहिला बापा, काय करा रे बापा आता बाय, काय करा नाही, मी चालली हो बापा आठवून, मी चालली.
अरे हो टकले, हा काऊन लागला तुम्हा बायकोच्या नांदी रे? तुले घराबाहेर दिलं मी काढून आला तोटीचा तोंड खाली आले. आमचा सुका संसार काल बिबा घालून राहिला काम ना थांब निघटून. हा मोठा आला तोटी दादागिरी करायले. हा लाज लावण्या तोंडाचा. अरे डॅनी जाऊ दे ना, पोराई जात आहे गडा बोलला अशी, जाऊ दे ना. हा जाऊ दे जाऊ दे, बोल नको द्या एवढा. काय ना रे पोराई जात का आजी काही रे, जास्त फडफड करते आणि काय वय वयच करते नाही का सटसट बलबल. हा याला सांगेल आणि मी माझ्या ह्याच्यात बोलायचं नाही म्हणून मी त्याच्या ह्याच्यात बोलून राहिलो काही. अरे तो लक राहून राहिला, मी लक राहून राहिलो, सबऱ्याचं काही काम नाही ना.
हा मित्र आज तर काही नाही होत, उद्या पाहतो या बुड्याले. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
किरण.